मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने गुढीपाडवा यात्रा उत्सव, गुरुशिष्य जयंती आणि भीमजन्मोत्सव समिती अध्यक्षांचा सत्कार. सातपूर शिवजन्मोत्सव कोर कमिटीच्या वतीने सातपूर विभागातील गुरुशिष्य जयंती पदाधिकारी, भीमजन्मोत्सव अध्यक्ष, गुढीपाडवा यात्रा कमिटी यांचा मसाला झोन येथे सत्कार करण्यात आला. आगामी काळात भीमजन्मोत्सव, गुढीपाडवा आणि गुरुशिष्य जयंती उत्साहात साजरा करण्यासाठी या सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने गुढीपाडवा अध्यक्ष प्रकाशदादा निगळ, स्वागत यात्रा अध्यक्ष चंद्रकिशोर मुंदडा, गुरुशिष्य जयंती अध्यक्ष प्रवीण नागरे, भीमजन्मोत्सव अध्यक्ष साईनाथ निकम यांचा यावेळी शिवजन्मोत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, नानाजी लोंढे, माजी अध्यक्ष नितीन बाळा निगळ, सचिन आबा गांगुर्डे, किशोर निकम, मुन्ना तुपे, दीपक वाघचौरे, संजय राऊत, ज्ञानेश्वर निगळ, महेश आहेर, वैभव ढिकले, पोपटराव जेजूरकर, रवींद्र देवरे, वृषाली सोनवणे, अलका गायकवाड, गीता जाधव, सौ निलिमा जेजूरकर, रोहिणी देवरे, सौ जान्हवी तांबे, तर शिवजन्मोत्सव समिती कार्यकारिणीचे पंकज निकम, किरण बडे, सौ रोहिणी जोशी, यशवंत पवार, योगेश घुगे उपस्थित होते. यावेळी शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने गुढीपाडवा यात्रा उत्सव, गुढीपाडवा स्वागत समिती, गुरुशिष्य जयंती कार्यकारिणी, भीमजन्मोत्सव या सर्व पदाधिकाऱ्यांचा मसाला झोन येथे सत्कार करण्यात आला. यावेळी सातपूर विभागातील राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील मान्यवर नागरिक उपस्थित होते.
सातपूर भीमजन्मोत्सव या सर्वांचा आज सामूहिक सत्कार करण्यात आला. खरोखर सातपूरची परंपरा ही अखंडित अशी चालूच राहो. सातपूर म्हणजे की आपली सर्वांची असती, तर गुरु शिष्य जयंती असेल, सातपूरची गुढीपाडवा यात्रा असेल, स्वागत समिती असेल, शिवजन्मोत्सव असेल, भीमजन्मोत्सव असेल, सर्वांचं आज सातपूरकरांना आपण एक नवीन काहीतरी पाहायला दिला पाहिजे का सर्व आम्ही सातपूरकर एकत्र आहे. आम्ही काही जरी झालं, काही असलं आमच्यामध्ये, पण सातपूरकर म्हणून आम्ही सर्वजण एकत्र आहे. अशाच सर्वजण एकत्र राहो. अशाच मोठमोठे सातपूर जसे शिवजन्मोत्सव हा मोठ्या मोठ्या उ- उत्साहात आपण साजरा केला, त्याच पद्धतीने गुरु शिष्य जयंती मोठ्या उत्साहात साजरा करायची असते. गुढीपाडवा यात्रा आपली तीनशे वर्षाची परंपरा सातपूरकरांची आहे. सातपूरकरांची परंपरा ही मोठ्या उत्साहाने साजरा होते. या ठिकाणी सर्व सातपूरकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. त्याचप्रमाणे चौदा एप्रिलला भीम भीमजन्मोत्सव हा मोठ्या उत्साहात साजरा करायचा असतो. सर्व सातपूरकरांना आवाहन करतो सातपूर शिवजन्मोत्सव वतीने का मोठ्या संख्येने आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावे व सातपूर शिवजन्मोत्सव वतीने सातपूर गुरु शिष्य जयंती असेल, भीमजन्मोत्सव असेल, गुढीपाडवा यात्रा असेल, स्वागत समिती असेल, या सर्वांचे मी सातपूर शिवजन्मोत्सव अध्यक्षाच्या वतीने आभार मानतो.
मान्य आमचे मार्गदर्शक शांतारामदादा निगळ असेल, प्रकाशदादा निगळ असेल, गोकुळ शेठ निगळ असेल, यांच्या ह्या किशोर शेठ मुंदडा असतील यांच्या नेतृत्वाखाली जो गुढीपाडव्याचा उत्सव असतो, बारा गाड्यांचा उत्सव असतो, हा उत्सव उत्सवाचा जे पदाधिकारी आहे आज त्यांच्या शिवजन्मोत्सव समितीतर्फे त्यांचा सत्काराचा काय कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. खऱ्या अर्थानं सर्व धर्म समभाव हा निकष लावून शिवजन्मोत्सव सर्व तुमच्या जीवावर सर्वांनी आम्ही साजरा केला. हा साजरा करत असताना त्याच दरम्यान भीमजन्मोत्सवाचं कमिटी पण निवडली, त्या त्यांचाही सत्कार आज शिवजन्मोत्सव समितीत करण्यात आला. त्याचप्रमाणे गुरु शिष्य जयंतीचे जेवढे पदाधिकारी होते सर्वांचाही आज सत्कार करण्यात आला. सर्वांनी सातपूरचा बारा गाड्यांचा परंपरागत कार्यक्रम असतो त्यालाही उपस्थित राहावं. गुरु शिष्याचा अकरा तारखेचा कार्यक्रम त्यालाही उपस्थित राहावं. भीम जन्मोत्सवाचा कार्यक्रम असतो स्वारबाबा नगर व इतर सर्व परिसरांमध्ये कार्यक्रम असतो, सर्व कमिटीने तिथे उपस्थित राहावं. त्यानंतर उद्या होणाऱ्या सोळा तारखेला इफ्तार पार्टी, औज बिल्लाह मिनेश शैतान रजीम बिस्मिल्लाह रहमान रहीम अल कलमा तय्यब ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मद रसूलुल्लाह या नियमानुसार सर्व धर्म समभाव म्हणून इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे. सर्व मी माझ्या भीमजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष साईनाथ निकम यांच्या वतीने व सर्व अध्यक्षांच्या वतीने अशी सूचना करतो की सर्वांनी ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. उद्या माता ग्राउंड येथे सात वाजता आपल्याला इफ्तार इफ्तार पार्टीचं निमंत्रण देत आहे. सर्वांनी उपस्थित राहावं व सर्वजण जमले. मी सन्माननीय आमचे कमिटी सर्वां सर्व माजी अध्यक्ष शिवजन्मोत्सवाचे व ॲडव्होकेट दीक्षाताई लोंढे यांच्या वतीने आभार मानतो आणि सर्वजण आले आमच्या मान सन्मान देऊन सर्वांचे जाहीर आभार. जय भीम, जय संविधान, जय शिवराय, जय संविधान.
आभार, जे आले, सन्मान दिला मला, त्यांचे आभार मानतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय.
जयंतीनिमित्त आम्हाला कार्याध्यक्ष केल्याबद्दल सर्व गोरगरिबांचे मी मनापूर्वक आभार मानते आणि सगळ्यांनी आमचा आज शिवजयंती महोत्सव निमित्त सत्कार केला त्याबद्दल सर्वांचे मनापूर्वक आभार.
नमस्कार, मी सौ जानकी मनोज तांबे. दोन हजार पंचवीसच्या गुरु शिष्य जयंती ज्योती उत्सव सो- सोहळा समितीच्या उपाध्यक्षपदी माझी निवड केल्याबद्दल मी सर्व समितीचे मनापासून आभार मानते. तसेच आपला गुरु शिष्य जयंती ज्योती उत्सव हा आपले अ, स्वातंत्र्यवीर अ, सावरकर, सॉरी, महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी महिलांसाठी जे शिक्षण सुरू केले आणि शिक्षणाचे महत्त्व सगळ्यांना समजून दिले, त्यासाठी तसेच अ, स्त्री पुरुष भेदभाव न करता स्त्री पुरुष समानता या विचाराने महिलांना समानतेचा हक्क दिला, पुरुषांसारखा सर्व गोष्टींमध्ये हक्क दिला. त्यासाठी अ, असे सगळे विचार हे सगळ्यांच्या स्मरणात राहावे म्हणून गुरु शिष्य जयंती ही साजरी केली जाते. तर अ, हा सोहळा आपला अकरा अ, एप्रिलला होणार आहे, तर सर्वांनी उपस्थित राहावे.
छत्रपती शिवाजी महाराज चे सर्व कमिटी, सर्व विश्वस्त यांनी आज जो आमचा चैत्र पौर्णिमा पाडवा या ठिकाणी तीस ता मार्चला होत असतो. नवीन वर्षाप्रमाणे हिंदू वर्ष हे नवीन चालू होतं तीस मार्चपासून. आपण सर्वांनी या ठिकाणी आम्हाला बोलून आणि चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, महात्मा फुले सर्व महापुरुषांना वंदन करून आपण जे आमचा आज या ठिकाणी सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला आहे त्याबद्दल आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने, सातपूर यात्रा कमिटीच्या वतीने आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. अशीच कायम आपण सर्वांनी यात्राला सर्वांनी भरभरून आशीर्वाद द्या. भवानी मातेची यात्रा दरवर्षीप्रमाणे आपण फार जोरात एकशे तीस वर्षापासून चालत आलेली भवानी मातेची यात्रा आहे. आम्हा मला पण या ठिकाणी अध्यक्षाचा मान दिला आहे सातपूर ग्रामस्थांच्या वतीने. आम्ही सर्वांनी कोणत्याही परिस्थितीतली यात्रा उत्सव चांगल्याप्रमाणे साजरा व्हावा अशी आई तुळजा भवानी चरणी मी प्रार्थना करतो. आपण सर्वांनी या उत्सवामध्ये सामील व्हा हीच मी आपल्या सर्वांना आग्रहाचं आमंत्रण देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इथे सातपूर गावानी जो आमचा शोभायात्रेचा जो सर्व टीम आहे त्यांचा सत्कार ठेवला, त्याबद्दल मी प्रथम गावकऱ्यांचे आभार मानतो आणि अशीच आम्हाला वेळोवेळी साथ देऊन शोभायात्रेला मोठ्या संख्येने उपस्थित राहून आमच्या कार्यक्रमाला शोभा वाढवावी आणि सातपूर गावाचा मान उंचावं असं मी या तुमच्या सर्व कमिटीच्या तर्फे अभिनंदन करतो आणि आभार मानतो का आमच्या कार्यक्रमाला यश येवो, जोरात कार्यक्रम हो, हजारोच्या संख्येने आम्ही तिथं जमणार आहे, त्या निमित्ताने आमच्या इथं सर्वांनी यावा ही मी प्रार्थना करतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.